नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारे बटाट्याचे थालिपीठ बनवणार आहोत. खूप छान कुरकुरीत चविष्ट असे हे थालिपीठ तयार होतात आणि अगदी झटपट तयार होतात. तर ही थालीपीठं अगदी कमी साहित्यामध्ये अगदी झटपट तयार होतात आणि खूप छान अगदी कुरकुरीत असे हे थालीपीठ तयार होतात. कधी कधी साबुदाणा वगैरे भिजवायला आपण विसरलो तर अशा पद्धतीने तुम्ही अगदी झटपट तयार होणारे कुरकुरीत असे हे बटाट्याचे थालीपीठ बनवू शकता. तर आज आपण इथे बटाट्यापासून छान असे कुरकुरीत थालीपीठं बनवणार आहोत. तर ही थालीपीठं कशी बनवायची आज आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे आपण आता साहित्य पाहूया. दोन बटाटे मीडियम साईजचे सोलून घेतलेले आपण पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे काळे पडू नये म्हणून. त्याच्यानंतर दाण्याचं कूट आहे, भाजून घेतलेले दाणे त्याचा कूट करून घेतलेला आहे. दही, मिरची, लाल आणि हिरवी मिरची घेतलेली आहे आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे. तर आता आपण प्रथम बटाटे आपण किसणीवर किसून घेणार आहोत. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटाट्याचा किस करून घेऊ शकता. तर इथे मी मीडियम साईजचं बटाटा छान किसून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण बटाटा छान किसून घ्यायचा आहे. तर इथे बटाटा किसताना आपण कि जो बटाट्याचा किस करतो त्यावेळेला आपण एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, म्हणजे बटाट्याचा किस आहे तो काळा पडत नाही. तर इथे पाहू शकता भांड्यामध्ये आपण थोडं पाणी घेतलेलं आहे आणि किसणी आपण त्याच्यामध्ये ठेवून बटाट्याचा किस छान आपण किसून घेतलेला आहे. तर इथे बटाट्याचा पूर्णपणे स्टार्च असतो तो आपण काढून टाकायचा आहे. तर दोन ते तीन पाण्याने बटाटा छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. छान असा पांढरा शुभ्र बटाट्याचा किस तयार झालेला आहे. आणि आता आपण त्यामध्ये तीन ते चार चमचे पोहे खाळीचा चमचा आहे त्याने आपण तीन ते चार चमचे बारीक करून घेतलेला दाण्याचा कूट आहे तो आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे हे थालीपीठ आपण फक्त बटाट्याचा किस, शेंगदाण्याचं कूट आणि मिरची आणि जिरं याचाच वापर करून आपल्याला ही थालीपीठं छान बनवायची आहेत. तर इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली को मिरची आहे. जर इथे तुम्हाला उपवासाला जिरं आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी पाव चमचा जिऱ्याचा वापर करणार आहे. काही ठिकाणी जिरं खात नाही तर इथे तुम्हाला जर आवडत असेल तर वापरा, नसेल वापरायचा नाही वापरला तरीसुद्धा चालेल. तर आता आपण हे पी छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हे थालीपीठ करायला इथे आपण कोणत्याही पिठाचा वापर केलेला नाही आहे. बटाट्याचा किस घेतलेला आहे, त्याच्यानंतर आपण दाण्याचं कूट वापरलेलं आहे, मिरची आणि थोडंसं जिरं. तर इथे आपण आता एक मिनिटभर आपल्याला हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मिश्रण छान आपलं हे मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण दुसऱ्या बाजूला छान तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर तवा छान गरम झाला की त्यावर आपण थोडंसं साजूक तूप छान आपण अशा पद्धतीने पसरवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही तेलाचा वापर करायचा असेल तर करू शकता.
तर इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि जे आपण मिश्रण छान तयार करून घेतलेलं आहे त्याचा गोळा घेऊन अशा पद्धतीने तव्यावर छान पसरवून घेणार आहोत. तर इथे जाड पातळ तुम्ही थालीपीठं अशी बनवू शकता. शक्यतो साधारण थोडीशी जाडसरच ठेवायची, म्हणजे छान अशी ही थालीपीठं तयार होतात. बटाटा आपण बारीक किसून घेतलेला त्याच्यामुळे फारसा वेळ लागत नाही शिजायला. तर इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि छान आपण बटाटा छान कुरकुरीत होईपर्यंत छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण छान मिश्रण पसरवून झालेलं आहे. वरून थोडंसं साजूक तूप सोडायचं आहे, म्हणजे छान कुरकुरीत असे हे थालीपीठ तयार होतात. तर आता इथे एक मिनिटभर आपण छान झाकण ठेवून वाफ देणार आहोत, म्हणजे बटाटा छान शिजला जाईल. तर इथे एक मिनिट झालेलं आहे आणि आता इथे छान आपलं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. पाहू शकता छान असं कुरकुरीत असं छान थालीपीठ तयार झालेलं आहे. तर इथे एक बाजू छान भाजून झाल्यानंतर पलटून घ्यायचं आहे. तर इथे आता एक बाजू छान भाजून झाल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. खूपच छान चविष्ट खमंग अशी ही थालीपीठं तयार होतात. नक्की करून बघा, अगदी झटपट तयार होतात. तर इथे हे बटाट्याचं थालीपीठ छान तयार झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व थालीपीठं बनवून घ्यायची आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर ह्या थालीपीठांबरोबर तुम्ही दही देऊ शकता. दह्यामध्ये साखर आणि थोडंसं मीठ मिठाचा वापर केलेला आहे. तर इथे ही आपली बटाट्याची थालीपीठं छान तयार झालेली आहेत. नक्की करून बघा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.